नमस्कार मित्रांनो, आज बॅगपॅक करून मुंबईला निघालो आहे पुन्हा. सकाळी आता गावच्या STची वाट पाहतो आहे. हा माझ्याकडे पाठीमागचा रस्ता, इकडे ही लोणारी बंदर आहे आणि तिकडनं आता रात्रीची वस्तीची ST येईल. सकाळी 6:25 ते 35च्या मध्ये येईल. तर आता तिची वाट पाहतो आहे. आता जसं जसं मुंबईकडे प्रवास होईल मी तुम्हाला प्रवास दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा माझ्या वाडीकडे उतरण्याचा बसस्टॉप आहे आणि हा रस्ता गावंदरवाडीकडे जातो आणि समोर जे टर्न आहे त्या टर्नपासून अजून एक लेफ्ट आहे, तो माझ्या घराकडे जातो. तर कधी तुम्हाला माझ्या घराकडे यायचं असेल तर ह्या गावंदरवाडीचा 2 नंबरचा स्टॉप आहे, त्याच्यावरती उतरून सरळ तुम्ही पहिला लेफ्ट न पकडताना इथे ह्या टर्नवरती, हे बघा, ह्या टर्नवरती दुसरा लेफ्ट आहे, तिथून तुम्ही सरळ आलात का एक राईट टर्न घेतला का डायरेक्ट घराजवळ. हा मित्रांनो, ST आली आहे, तर मी पण आता निघतो, वडील पण आहे तिथे. मित्रांनो, ही गाडी घेतली आहे गुहागर नालासोपारा, आता 8 वाजता सुटेल. तर मी पनवेलपर्यंत जाईन आणि तिथून मग रेल्वेने घरी घाटकोपरपर्यंत जाईन. चला, जसजशी जर्नी चालू होईल मी तुम्हाला दाखवत. मित्रांनो, फायनली गाडी निघाले, 11 मिनटं लेट आहे सध्या. चला, जसजसं पुढे प्रवास होईल तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
मित्रांनो, मी आता परशुराम घाटाकडे आलो आहे आणि तिथनं ही चिपळूण शहर किती सुंदर दिसत आहे. आणि ही जी खालच्या साईडला वाशिष्ठी नदी आहे तिथं पण अफलातून दृश्य आहे. पावसामुळे सगळे ढग खाली आले आहे. संपूर्ण घाट धुक्यामध्ये भरला आहे. खूप कमी वेळा पावसामध्ये असं दृश्य पाहायला भेटतं. चला तुम्ही एन्जॉय करा. तुम्ही पहा वाशिष्ठी नदीचं सुंदर असं दर्शन. मित्रांनो, मी खेडच्या भोसले घाटात आलो आहे आणि तुम्ही पाहता इथे खूप स्पीड ब्रेकर आहे टर्नवर आणि ही खालच्या बाजूला पेठचं रेल्वे स्टेशन आहे. समोर जलबुडी नदी आहे. अल्टिमेट सिनरी आहे. मित्रांनो, आता मी भरणा नाका सोडून पुढे आलो आहोत, पोलादपूरकडे चाललो आहोत. 9:09ला गाडी भरणा नाक्यावरती आली होती. तिथे चढणारं आणि उतरणारं पॅसेंजर नव्हतं, त्यामुळे गाडी अशी सुसाट आता पोलादपूरकडे निघाली आहे. आता मी भरणा नाक्याच्या पुढे आलो. गाडी ऑलमोस्ट 1 तास घेतला. भरणा नाक्याला कोण चढणारं आणि उतरणारं पॅसेंजर नव्हतं. असंच आता आम्ही पुढे निघालो आणि आता पोलादपूर आल्यावरती तुम्हाला
मित्रांनो, मी आता पोलादपूर डेपोला आलो आहे आणि गाडी 2 मिनटासाठी इथे थांबले. ऑलमोस्ट तिने 37 ते 38 मिनटं घेतलेत. सीनरी खूप चांगली होती, पण गाडीचा स्पीड जास्त असल्यामुळे मोबाईल शेक जास्त होत होता, म्हणून जास्त शूट करता आला नाही आणि बॅटरी पण लवकर डाऊन होते. तर पाहू, जिथपर्यंत शूट करता येईल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न करेल.
मित्रांनो, 9:45 झाले. ऑलमोस्ट 35 मिनटं लागली गाडीला भरणा नाका टू पोलादपूर डेपोला यायला. मी आता पोलादपूर डेपोमध्ये आहे. 2 मिनटं गाडीचा हॉल्ट असणार आहे असं डिक्लेअर केलं आहे. पाहूया आता पुढे काय होतं ते. मित्रांनो, आणि 20 मिनटं लागली महाड डेपोला यायला.
2 महिन्याचा हॉल्ट आहे आणि आता मी ताबडतोब महाड डेपोवर भेटणार आहे.
वरखळ पास करून पुढे आलो आहे. एक इतका सुंदर असा ब्रिजवरून हा दिसणारा देखावा.
मित्रांनो, मोबाईलची बॅटरी शेवटच्या टप्प्यात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.